तर आपल्याकडं या कार्यक्रमासाठी इगतपुरी बाग संशोधन केंद्रावरून प्राध्यापक रंगनाथ बागुल सर आलेले आहेत. त्याचप्रमाणे सुरगाणा तालुका कृषी अधिकारी श्री प्रशांत राणे हे पण उपस्थित आहेत. त्याचबरोबर पंचायत समितीचे किशोर वळवे कृषी अधिकारी हे सुद्धा आपल्या या कार्यक्रमाला मार्गदर्शनासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मंडळ कृषी अधिकारी हंसराज प्रधाने साहेब, मंडळ कृषी अधिकारी मोरे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले कार्यक्रमाचे नोडल अधिकारी व अध्यक्ष जयंत गायकवाड साहेब, तंत्राधिकारी तथा उपविभागीय कृषी अधिकारी निफाड हे आज आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम कुठलाही कार्यक्रम असला की आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे सरस्वतीचं प्रतिमा पूजन करत असतो. तर मी मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी प्रतिमा पूजनासाठी यायचं.
लावून घ्या.